बनवायची?
तसं नाही जर आपण मागील काही घटना पाहिली कर्नाटकमध्ये डॉक्टर महिलावर अत्याचार झाला, ती जी स्वतः जीवाची ती सुरक्षित नाही आहे.
हम्म? हम्म.
बदलापूरमध्ये 4 वर्षाची मुलगी सुरक्षित नाही आहे आणि मागे दिल्लीमध्ये जे श्रद्धा हत्याकांड केलं त्या मुलीचे 35 तुकडे केले, तिचंही सुरक्षित नाही. अशा हजारो घटना आहेत. तर कायदा असा कोणता कायदा आहे म्हणजे तिनं अत्याचार केला, मारून टाकलं की त्याला फाशी देण्यात येईल?
अरे
मुलीच्या सुरक्षेबद्दल ताई म्हणते की कायदे आहेत.
हां.
मग आतापर्यंत ज्या गोष्टी घडल्या त्यांना फाशी का झाली नाही? ॲक्शन मोडमध्ये का कायदा आला नाही? मग बोलू शकतो.
सर्वात महत्त्वाची गोष्ट, या गोष्टीसाठी कायदे जबाबदार नाही आहेत मित्रा. या गोष्टीसाठी मानवाची नैतिकता जबाबदार आहे. आताच विषय मांडला गेला, नैतिकता काय असते? अरे एखाद्या कायद्याने त्या मुलीचा बलात्कार केलेला नाही, केलेला आहे का? नाही ना. कायदे आहेत त्याच्यासाठी, त्याच्यासाठी कलमा आहेत, त्याच्यासाठी दंड आहे, त्याच्यासाठी प्रत्येक क्रिया अगोदरच केलेली आहे. एखाद्या मुलीवर अत्याचार झाला त्यासाठी कायदे आपल्या संविधानामध्ये नमूद आहे. हे तर तुला नक्कीच माहिती असेल.
तुला कायद्याची व्याख्या माहिती आहे का?
कायद्याची व्याख्या नाही तू सांगू शकतोस.
पण कायद्याची व्याख्या त्याला माहीत नाही. ताई म्हणते कायदे आहेत, बरोबर कायदे आहेत.
हां.
मग त्यांना न्याय काय दिला नाही आपण? का आरोपी त्या लेवलचा नाही का ज्याला फाशी होण्याचं गरजेचं आहे? म्हणजे तुमचं म्हणणं आहे का जे मुलीवर अत्याचार व्हायला ते प्रत्येक मुलीवर होणे गरजेचं आहे? म्हणजे जेव्हा गोष्टी घडतात तेव्हा त्यांना आळा घालणं फार गरजेचं असतं, नाहीतर ते वाढतच जातात.
बरं ठीक आहे. हां, मला व्याख्या माहिती नाही, पण एवढं एवढं मला माहिती आहे की कायदे आहेत आणि कायदे हे फक्त आपण कायदे तयार केलेले आहेत, फक्त त्याच्यावर अंमलबजावणी होणं महत्त्वाचं आहे. माझा हा मुद्दा नाही आहे बरं की सध्याचे कायदे अंमलात आहेत. माझा हा मुद्दा आहे, जे कायदे आहेत ते पुरेसे आहेत, त्याला अंमलात आणा. तुम्ही सरकार बदला, तुम्ही न्यायव्यवस्था बदला, तुम्ही आर्थिक व्यवस्थेकडे लक्ष द्या, फक्त कायद्याकडे लक्ष देऊन काही गरज नाही. कायदे तयार आहेत, त्याच्यावर अगोदर अंमलबजावणी करा.
बरोबर, ताई म्हणली कायदा आहे, त्याचा अंमलबजावणी करा, बरोबर. जे आपण बालविवाहाचं पाहू, त्याच्यामध्ये पण कायदा आहे ना. किती 5-7 कोटीपेक्षा जास्त जे मुली आहेत त्यांचा बालविवाह झाले. बालस्ताचं प्रमाण 2 कोटी आहेत बालस्ताचं. तर ते कायद्याचं कर्तव्य कोणाचं?
हं.
सामान्य नागरिकांचं, बरोबर.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आपलं सध्याचं जे राजकीय स्थिती आहे त्यांचं.
हं.
मग तुझं असं म्हणणं आहे की सध्याचे जे शासन आहे ते त्याला जबाबदार आहे. कसं जबाबदार असू शकतं? म्हणजे डायरेक्टली तुझं म्हणणं आहे का शासन पाडणं, त्याला निवडून कोण दिला? आपणच, बरोबर.
हां, आपणच दिलं निवडून.
मग आपण अशी भाषा कशी बोलू शकतो?
बरोबर. हां, निवडून आपणच दिलं, पण योग्य व्यक्तीला निवडून दिलं का? आपल्यात तेवढी समज आहे का? आणि हां, दुसरा मुद्दा बालविवाहाचा काढलास तू. बालविवाह सध्याच्या घडीला तर बरेचसे कमी झालेले आहेत. मला मला एक मिनिट, मला असं दिसून येते. हां, चालू आहेत काही बालविवाह. तुझ्या गावात झालेल्या बालविवाहापैकी तू किती रोखले?
तू किती रोखले? यदा कदाचित तुझ्या घरातच झाला असेल, यदा कदाचित तुझ्या बहिणीचा झाला असेल, यदा कदाचित तुझ्या कोणी पाहुण्याचा झाला असेल. झाला असेल ना? झाला का नाही? नाही झालं.
कारण
कोणाचं एक कोणाचं झालं नाही?
नाही.
गावातही कोणाचं झालं नाही? गावाचं नाव का?
सांग मला.
असं मला तर वाटत नाही. त्याच गावाची मुलगी आमच्या इकडे दिलेली आहे असं उदाहरणार्थ. तिचं वय कमी आहे. हे असं शोधून दाखवलं तर तर
मी चॅलेंज देऊ शकतो, तू जर शोधून दाखवली.
म्हणजे तुमच्या गावामध्ये आजपर्यंत एकही बालविवाह झालेला नाही?
नाही.
नाही, ठीक आहे. म्हणजे तुमचं गाव आदर्श गाव म्हणून आपल्याला म्हणता येईल, ते आदर्श गाव आहे आपल्याला हे सांगता येईल?
नाही म्हणत.
नाही म्हणता येईल. म्हणजे बालविवाह झाले त्या गावात.
कारण नाही नाही, तुझं म्हणणं काय?
मग इथं बोलण्यापुरतं नाही काय, आपला वादाचा विषय नाहीये.
तुझं म्हणणं काय? फक्त बालविवाह.
तिकडच्या साईडला जाऊन तुझी साईड ठेव.
एका माणसाच्या काही चुका होतात, काही होत नाही, बरोबर? आपण पूर्ण देवाची तर कोणाचा अधिकार नाही, पण आपण काय म्हणतो की आपलं चुकलं किंवा त्याचं चुकलं, बरोबर? काही गावामध्ये आपण गावाच्या विषयी तो घेण्यापेक्षा आपण सध्या लास्ती लेवलचं बोलतोय. तिथे जे कायदे होतात त्याचं कर्तव्य कोणाचं आहे ते म्हणजे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं. तुला माहीतच नाही, समजा तुला माहीत नाही तुझा अधिकार काय आहे, तुझ्या एखाद्या व्यक्तीने तुझा दबाव टाकला, मला तुझ्यासोबत लग्न करायचं, बरोबर? तुला माहीत नाही ना माझा अधिकार काय आहे, मला कसं वाचता येईल, तर काय?
मग तुम्ही त्यासाठी नवीन कायदे करण्यापेक्षा जे कायदे आहेत ते प्रत्येकाला जाऊन सांगा. एखादा असं म्हणजे सेमिनार घ्या किंवा एखादं असं म्हणजे तुम्ही जसं गावात सप्ताह लावता तसं एखादा प्रोग्राम लावा आणि सांगा, आता आम्ही आमच्या NSSच्या कॅम्पमधून सांगतो बालविवाह करू नका. ज्यांना ऐकायचं ते ऐकतात, ज्यांना नाही ऐकायचं ते नाही ऐकत. म्हणजे याच्यात कायदा कायदा जबाबदार. माझं मत हे नाहीये की सगळं चालू आहे, चांगलं चालू आहे किंवा राजकारणी लोक चांगले आहेत, न्यायव्यवस्था चांगली आहे, हे माझं म्हणणं नाहीच आहे. माझं म्हणणं हे आहे की जे कायदे आहेत ना ते खूप पुरेसे आहेत, पण ते कायदे ज्यांच्यासाठी बनवले जातात. आता बघ, एका महिलांसाठी, महिलांना त्यांच्याबद्दल एकही कायदा माहीत नसेल, पण त्यासाठी अनेक कायदे, ते कायदे त्यांना जाऊन सांगणं महत्त्वाचं आहे, नवीन कायदे बनवणं महत्त्वाचं नाही. तर आता आपला विषय काय? कायदे अस्तित्वात आहेत किंवा नवीन कायदे तयार असंच आहे ना?
नाही नाही, कायदा सुव्यवस्था अस्तित्वात आहे किंवा नाही, नवीनचा इथं प्रश्नच नाही.
आहेत की नाही? आहेत ना?
नवीन करायचा प्रश्नच नाही.
नवीनचा प्रश्न नाही, तुझं आहे किंवा नाही.
अस्तित्वात आहे की नाही?
हा, ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं स्पष्ट करा.
आपण दुसरं जर पाहिलं, 2011ला जनगणना झाली, त्यामध्ये 5 ते 14 वर्षातील मुलांची टोटल संख्या 259.7 मिलियन्स होती आणि त्यापैकी 10.1 मिलियन्स बालरोजगार होता, म्हणजे टोटल संख्येच्या 3.9% म्हणता येईल. आणि आपण म्हणतोय की कायदे आहेत, जागतिक बाल कामगार विरुद्ध दिन आहे, त्या दिवशी एक त्यांनी थीम काढली 2014, चला आपण वचन बंद येतोवर ठरूया, बालमजुरी बंद करूया. ती थीम माझं म्हणजे पूर्णतः चुकीचं आहे. भारतामध्ये जे बेरोजगार बालक आहेत त्यासाठी आपण हे वापरायला पाहिजे, चला आपण सर्व मिळूया, भारताला बेरोजगार मुक्त करूया.
आता मी काही बोलूच शकत नाही.
म्हणजे बालरोजगार तुझ्यासाठी एक महत्वाचा टॉपिक नाहीच.
नाही नाही, खूप महत्वाचा टॉपिक. माझ्यासाठी प्रत्येकच टॉपिक खूप महत्वाचा आहे. एक तर माझा विषय काय चालू आहे की आपलं फक्त कायद्याचं बोलणं चालू आहे.
ते कायद्यात येत नाही.
हां, येतं ना कायद्यातच येतं. मी कुठं म्हणते कायद्यात येत नाही. पण अशी जबाबदारी आहे का की प्रत्येक गोष्ट एखाद्या कायद्यानंच करायला हवी? आपण माणूस आहोत म्हणून करायला नको का?
तसं असतं.
बरोबर आहे, आपण माणूस आहेत म्हणून तसं करायला नको का?
म्हणजे कसं असतं की कायदेच महत्वाचे नसतं, आपली नैतिक जबाबदारी महत्वाची असते, आपण महत्वाचे असतो.
म्हणजे कायदे नसावेत का?
नाही नाही, कायदे हा नाही, कायदे कायदे असावेत.
कायदे महत्वाचे नाही का शब्द तू वापरला?
काय नाही नाही, असा ते विषय नसतो.
कशासाठी? नसण्यासाठी. आता तूच बोलली ना, कायदे काही महत्वाचे नाही, कायदे महत्वाचे.
हा, कायदे महत्वाचे एका बाजूला आहेत, पण आपली नैतिक जबाबदारी महत्वाची आहे. जर प्रत्येक माणसाला आपली जबाबदारी माहित असती ना, तर कायद्याची गरज काय पडली असती?
बरोबर, जबाबदारी माहीत असते. कसली जबाबदारी माहीत सांग, कसली जबाबदारी माणसाची?
मला हा? कोणचीही एखाद्या स्त्रीचा आदर करणे किंवा आपण भ्रष्टाचार न करणे, शिक्षणाच्या बाबतीत चांगल्या योजना वगैरे ते सगळं.
ठीक आहे, शिक्षणाच्या बाबतीत राईट.
नाही नाही, सगळ्याच बाबतीत आहे ना.
ऐक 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 माझं, तुमच्या इकडे एखादा झोपडपट्टीचा एरिया माहीत असेल तुम्हाला, बरोबर? तिथे तू कोणत्या लहान मुलाला जाऊन सांगितलं किंवा एखाद्याला वही पेन दिली दिली का? नाही. काय काय जण देतात, ते आपण तात्पुरती देतो. तिला म्हणजे मी कोणाला 5 कोटी दिली, त्याला ते आयुष्य भुलणार आहेत का? नाही. त्याला साधन निर्माण करून द्यायला हवं आपण, म्हणजे ते स्वतः कमवेल, स्वतः एक सक्षम नागरिक होईल. आणि आता आपण बालकामगाराविषयी पाहिलं, म्हणजे बालकामगाराचं प्रमाण वाढतंय आणि दुसरीकडे आपण म्हणतो कायद्याची गरजच नाही. म्हणजे जे गरीब परिस्थिती आहे, झोपडपट्टीत आहे, त्याला जबाबदार कोणी? सरकार. जेव्हा शासन नोकऱ्या आणतं, जेव्हा वेगवेगळे प्रकल्प आणतं, तेव्हा त्याच्या अंतर्गत नोकऱ्या दिल्या जातात. म्हणजे बापाला कधी थोडा पैसा आला ते मुलाच्या शिक्षणासाठी लागेल. आणि तर तू तर आता म्हणतोस.
काय म्हणते मी सांग.
बाप.
मी काय म्हणलं की अरे कायदे आहेत आहेत ना, त्याच्यावर अंमलबजावणी करा.
ठीक आहे. वेळेच्या मर्यादेने आपण हा.